नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक Beauty tips सांगते. मला जास्त काय Beauty tips वगैरे माहिती नाही, पण जे मी करते ते मी तुम्हाला सांगते. मला खूप दिवस डॉक्टरांनी सांगितलेलं तर Sunscreen रेग्युलर वापरायची, आणि मी अगोदर नव्हती वापरत, आत्ता वर्ष झालं मी वापरायला लागली. माझीवाली मला इथं भेटत नाहीये म्हणून मी ही दुसरी वापरते सध्या. माझीवाली भेटली की मी तुम्हाला दाखवेन. पण तुम्हाला माहिती आहे का Sunscreen का वापरतात? तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण तुम्हाला माहिती आहे का मी का Sunscreen वापरते आणि का वापरायची असते? बऱ्याचदा आहे ना व्हिडिओ बनवताना फिल्टर कामच नाही करत, म्हणून Sunscreen वापरायची असते.
बात तो सही है। <laughs>
आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही उन्हातून बाहेर जा किंवा नका जाऊ, पण Sunscreen घर रेग्युलर वापरा, खरंच खूप चांगला इफेक्ट आहे. तुम्ही घरात राहिलात दिवसभर तरी चालेल, पण जेवण करताना वगैरे अगोदर Sunscreen वापरा. बघा काही छान ग्लो आलाय ना लगेच, कारण मी फिल्टर लावलंय.